कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? तुमच्यावर थोडी वाईट वेळ तर येऊ द्या, थोडा वेळ तर जाऊ द्या. तुमच्यावर थोडी वाईट वेळ तर येऊ द्या, थोडा वेळ तर जाऊ द्या. मग भल्या मोठ्या हॉलमध्ये तुम्ही एकटेच असाल, मग भल्या मोठ्या हॉलमध्ये तुम्ही एकटेच असाल, तरी पण तुम्ही कुणालाच नाही दिसाल, तरी पण तुम्ही कुणालाच नाही दिसाल. ना सख्या नात्यांना, ना पक्क्या मित्रांना, ना सख्या नात्यांना, ना पक्क्या मित्रांना. तुमचं दुकानही दिसायचं बंद होईल, तुमचं दुकानही दिसायचं बंद होईल. हळूहळू गिऱ्हाईकही गायब होतील, हळूहळू गिऱ्हाईकही गायब होतील. तुम्ही कुणाच्या ध्यानात सुद्धा येणार नाही, तुम्ही कुणाच्या ध्यानात सुद्धा येणार नाही. आपली जागा तर मनात कुणाच्या शिल्लक राहणार नाही, आपली जागा तर मनात कुणाच्या शिल्लक राहणार नाही. तुम्हाला जाणून बुजून लोक टाळतील, तुम्हाला जाणून बुजून लोक टाळतील. जीवनाच्या सत्याचा नियम, जीवनाच्या सत्याचा नियम लोक सगळे पाळतील. कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? तुमच्यावर वाईट वेळ तर येऊ द्या, थोडा वेळ तर जाऊ द्या. तुमच्यावर थोडी वाईट वेळ तर येऊ द्या, थोडा वेळ तर जाऊ द्या. जरा कोणाकडे मदत मागून तर बघा, जरा कोणाकडे मदत मागून तर बघा, तुम्ही त्याला दिसता का? असं का होतं? का तुम्ही तिथं नसता का? जा कोणाकडे मदत मागून तर बघा, तुम्ही त्याला दिसता का? असं का होतं? का तिथे तुम्ही नसता का? असता ना. समोर असूनही साधी ओळख सुद्धा दाखवणार नाहीत, समोर असूनही साधी ओळख सुद्धा दाखवणार नाहीत. तुमच्याकडे कोणी फिरकणार सुद्धा नाहीत, तुमच्याकडे कोणी फिरकणार सुद्धा नाहीत. कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? तुमच्यावर थोडी वाईट वेळ जर येऊ द्या, थोडा वेळ तर जाऊ द्या. साध्या बिडीची सुद्धा लायकी राहत नाही, साध्या बिडीची सुद्धा लायकी राहत नाही. आणि तुमच्या वाईट वेळेतला एक एक दिवस काही केला जात नाही, तुमच्या वाईट वेळेतला एक एक दिवस काही केला जात नाही. मधीच कधी तर तुमचं मिस्टर इंडियाचं घड्याळ बंद पडते, मग तुमच्या नजरत नजर भेटते. मधीच कधी तर तुमचं मिस्टर इंडियाचं घड्याळ बंद पडते, मग तुमच्या नजरत नजर भेटते. फक्त त्याच लोकांची, फक्त त्याच लोकांची, सगळ्यात पहिला देणेकऱ्यांची आणि त्या सगळ्या बिलकऱ्यांची, सगळ्यात पहिला देणेकऱ्यांची आणि त्या सगळ्या बिलकरांची. या सगळ्यांना तुम्ही दिसू शकता, या सगळ्यांना तुम्ही दिसू शकता. आपल्या या अशा वेळेवर थोडे हसूही शकता, आपल्या या अशा वेळेवर तुम्ही थोडे हसूही शकता. कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? कोण म्हणतो तुम्हाला गायब होता येत नाही? तुमच्यावर थोडी वाईट वेळ तर येऊ द्या, थोडा वेळ तर जाऊ द्या.